नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंद्र भोसले. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. मी सध्या आहे पुणे सोलापूर महामार्गावरती. पुणे सोलापूर महामार्ग आहे, मोठा हायवे आहे. इकडनं पण गाड्या वाहतात, इकडनं पण गाड्या वाहतात. कधीही न झोपणारा हा 24 तास वाहणारा हा सोलापूर मार्ग आहे. मेन हायवे टच क्षेत्र आहे. रेट आहे मित्रांनो ओन अँड ओनली 1.5 लाख रुपये गुंठा. 1.5 लाखामध्ये तुम्हाला मिळतोय गुंठा. आणि या समोर तुमच्या हे क्षेत्र आहे, 140 फूट फ्रंट आहे, 2 एकर क्षेत्र आहे. याच्यामध्ये तुम्ही 20 गुंठे घेऊ शकता, 1 एकर घेऊ शकता आणि 80 गुंठे घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला 20 गुंठे पण मिळू शकतं. रेट आहे याचा ओन अँड ओनली फक्त 1.5 लाख रुपये गुंठा, म्हणजे 60 लाख रुपये एकर. आणि या रेटला तुम्हाला अशी प्रॉपर्टी कुठे मिळणार पण नाही. हा पुणे सोलापूर महामार्ग आहे, तुम्ही येऊ शकता आणि आपल्या प्लॉटचे मालक होऊ शकता. 1.5 लाख रुपये गुंठा. कधीही न झोपणारा हा एकदम नॉनस्टॉप वाहणारा हा रोड आहे. तुम्ही येऊ शकता आणि आपल्या प्लॉटचे मालक होऊ शकता. आणि प्लॉट आपल्या समोरच आहे, तो दिसतोय तो आपला समोरचा प्लॉट, एक नंबरचा कडक प्लॉट आहे मित्रांनो. घ्या लवकरात लवकर या, प्लॉट सोडू नका, लवकरात लवकर प्लॉटची व्हिजिट मारा. 1.5 लाख रुपये गुंठा, 1.5 लाखामध्ये तुम्हाला मिळतोय पर गुंठा. आणि याच्यामध्ये तुम्ही 20 गुंठे पण घेऊ शकता, 30 गुंठे घेऊ शकता, किंवा टोटल प्लॉट 2 एकर आहे, त्याच्यातले तुम्ही 40-40 गुंठे पण घेऊ शकता. तुम्हाला अशी काही सक्ती नाही की तुम्ही 2 एकर घ्यावा, तुम्ही 40 गुंठे पण घेऊ शकता. टोटल 80 गुंठे प्लॉट आहे. याच महामार्ग टचला हे क्षेत्र आपलं 2 एकर आहे, 1.5 लाख रुपये गुंठा. या 2 एकराचं डिमार्केशन तुम्ही आपल्या समोर पाहताय. समोर आहे मोठा हायवे, याच हायवे टचला क्षेत्र हे आहे आणि 140 फुटाचा फ्रंट आहे. या आपल्या समोर तुम्ही बघताय हे डिमार्केशन हे एंडिंगपर्यंत आहे. जोपर्यंत एंड आहे त्या लाईटच्या MSCBच्या पोलपर्यंत आपण आहोत. याच्या शेजारी आहे छोटंसं मंदिर. हे मंदिर काय आपल्या हद्दीमध्ये नाही आहे. आणि ह्या अलीकडे छोटासा जो भाग आहे बांधकामाचा, या बांधकामाला चिटकून आपली हद्द आहे. बॅक साईडला 140 आणि पुढे पण 140, पुढे मेन हायवेला पण 140 अशा प्रकारचं माप आहे. आणि ही समोर तुमच्या आहे टोटली 140 फूट फ्रंट असलेलं 2 एकर जमीन आहे. याच पुणे सोलापूर मार्गाला आपलं हे 2 एकर आहे. आता उत्तम प्रकारे दत्तकला शिक्षण संस्था आहे आणि ही मोठी स्वामी चिंचोलीच्या हद्दीमध्ये येते, भिगवणच्या जवळपास आहे. इथून आपण जर भिगवण क्रॉस केलं तर तुम्हाला या ठिकाणी दत्तकला शिक्षण संस्था दिसेल. ही शिक्षण संस्था भिगवणच्या अगदी जवळ अंतरावरती आहे. दादा पवार, पवार साहेबांच्या घराण्यातलं अजितदादा पवार हे यांचं विद्या प्रतिष्ठानचे Anantrao Pawar English medium school आहे.